हे काहीच मग झाले का तुमची झोप? कसं काय म्हणते मग झोप तुमची? मी आज सकाळी म्हणजे झोपलो वगैरे होतो रात्री, डायरेक्ट सकाळी उठावं म्हणलं तर डायरेक्ट आईनं उठेल का मग पप्पा गावाला गेले ते काल, अं, ते थोडं शेताचं वगैरे काम होतं त्याच्यासाठी. आणि सकाळी सकाळी आल्याच्या नंतर मला उठायचे खाली जाऊन ते गावाकडं वगैरे जे राशन भेटतं ते आणण्यासाठी. ते सकाळी सकाळी झोपेतून उठू वाट नाही गेलं, पण जावं लागलं बाबा, मलाच उठू आणायचं असलं काय पण बी, म्हणजे सकाळी का आपण कोणी बी काय जाईना, आई काय जाईना, आपल्याला जायना जा पक्कच राशन फिशन द्यायचं, काय गरज नव्हती उगाच गहू वगैरे दिले तर द्यायचं. तांदूळ काय एवढे मोठे तांदूळ आले तर आम्ही तर तांदूळ, मी तर तांदूळ खातच नाही, म्हणजे भात जास्त आमच्या घरात मी खात नाही समजा, कारण की मी खात नाही, दादा एक खाते, आई बी थोडाफार खाते, पप्पाला तर एवढं काही खायचं नसते संबंध. मग आता आले तो वगैरे झोपले, आई बी झोपली होती, आईला आता जायला उशीर झाला वगैरे. मी म्हणलं तुमची झोप होते ना सकाळच्या टायमाला. चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं सबस्क्राईब करून घ्या, लाईक केलं नसलं तर व्हिडिओला लाईक बी करून घ्या. तो शिकता द्या, झोप झाली नसली. ही काय चमकुरा पिमकुरा आणला होता, खराब झाला आता. तुम्ही इथं पुण्यात काहीतरी अलगच म्हणते त्याला, काय म्हणतात माझ्या लक्षात येईना आता. हे हे गहू नाही, हे गहू नाही, तांदूळ, तांदूळ एवढे तांदूळ असते तोय. पप्पाचे झोपलेत एवढे तांदूळ हे उचले नाही मी गेले एवढ्या खालून चार मजल्याहून आणायचे. तर आता जे अजून सध्या कोणी उठलो नाही, मी बी झोपतो थोडा वेळ आता. चप्पी करून आली आज. काल चष्मा, तुझा चष्मा कुठे गेला कालचा? हा होय का चप्पी? मम्मी कुठे गेली? मामी याची काम केली का नाही ना?
केली की.
का होई कधी रडली नाही का?
नाही रडायला.
पप्पा सारखी चेपी केली, चेपी कोटा
तिला विचार की कुणासारखे गेले म्हणून.
कोणासारखी केली मा? पप्पा सारखी. पप्पा आज घरी असल्यामुळे आज पप्पा पप्पा घरी असले काही ना काही काम करतात म्हणजे करतात. काल राशन वगैरे आणलं होते आणि मग त्याच्यातलं गहू वगैरे घरचे आहेत ते बी, मग त्याला पप्पा म्हणले चावून वगैरे घेतो, किडे वगैरे लागले असले तर, म्हणजे गाव कोण आलं त्याला बी घेतो म्हणले. आणि ते पलंगला व दिवस झालं वरी नेऊन टाकलाय, त्याला बी आता खाली आणलं जाता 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 आता चालतच असते ना वरी.
दरवाजेला होतं मी काय काय करायचं. तर आता पप्पा म्हणते ते राशीचे जे गहू आणले होते त्याच्यातले खडे काढायचे आता. अशा अशा हळूहळू म्हणलं चाळून काढून, पण जाऊ दे आता. दिवसभर घरी बसून बोरच वाले ना, तर तेच करतो. खाली आणून खाली आणून असं फॅन लावलाय फुल, काही काम धंदा नाही, काही नाही. पप्पाला घरी बसूच वाटत नाही, काही ना काही काम केल्याचं जमतच नाही. तर आता कूलर लावून दुर्वा काढायची कोशिश. जाऊ दे बाबा. काम वगैरे करून झालं आता नेमकंच. आणि मी आंघोळ केल्याच्या नंतर मला लगेच आज पप्पांवरी जाऊन ते गहू वगैरे जे टाकले होते ते मला डबल वापस भराय वगैरे लावले. आज काम खराब झालं होतं राव. तर आता तोंड वगैरे धुतलं आणि हातपाय धुतले, डबल धुवा लागले आंघोळ केल्याच्या नंतर. तर अंधार पडला. तर आता जेवण वगैरे घेतो. कालच्याच राशनची म्हणजे जे नाही आत्ताच राशनची हे केली होती, त्याच राशनच्या खिचडी वगैरे केले आहे ना. आई म्हणली होती उन्हाला टाकले होते का जादू, तर टाकले होते उन्हाला ना. आता खिचडी वगैरे चांगली होत नाही म्हणली, पण बरं झालं काय म्हणजे अर्धे तांदूळ वगैरे टाकले होते ना, अर्धे खाली आणले होते पप्पा, त्याच्यामुळे मग ती जी खाली आणली होती त्याचीच खिचडी केल्या आणि त्याची खिचडी चांगली होऊन उन्हात टाकल्या खराब होते म्हणून तांदूळ म्हणजे खिचडी चांगली होत नाही. आता तेच बाजूला वापरता येईल ते, जाऊ द्या. बसा खाली.
किती वाजले रे? बघ.
बरं हळद कमी पडल्या
हम्म. ती हळदच चांगली नाही.
म्हणलं तुला रंग येत नाही त्या हळदीचा.
ते मामीची हळद आहे.
थंडी वाजायला लागली आता जायला आतापासूनच. तर भात वगैरे खाऊन घेतला समजा, आधीच मला खाऊ वाटत नाही समजा. आणि जेवण तीन चार वाजताच केलं तर म्हणून जाऊ द्या म्हणलं, काही नाही कर म्हणलं आजचे दिवस काही नाही खाऊ वाटत, काही नाही थोडाफार तेच केलं, थोडाफार केला, लई जास्त केलता. आता सकाळी खाल्लं तर दादाच खाईल, मी काही खात नसतोय भात. लगेच झोपले आईला आता लगेच कामावून आले की काम काम होते लई, तसंच माणूस थकतो समजा कामावून आल्यास कोणी बी, तर मग लय झोपले लगेच. तर आजचा vlog इथं तो vlog आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.